चला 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 चला, लवकर या. चला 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 सगळे गावकरी या ठिकाणी. या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे हो. आपल्या शेतीमालाला भाव नाही, आपल्याला कर्जमाफी नाही, आपल्याला पीक विमा नाही, मात्र 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे हो. आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं, तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा देऊ, मात्र पीक विमा दिला नाही, कर्जमाफी दिली नाही, मात्र 31 तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून यास सांगितलं. या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या 4 दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये 24% वाढ केलाय. 24% वाढ म्हणजे एका लाखाला 24,000 रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे हो. अण्णा, खासदाराला एका लाखाला 24,000 रुपये वाढवले, कशाला माहितीये का? कशाला म्हणा? आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, हा खासदार येणार, ताफा घेऊन येणार, त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टाळूवरच लोरी खाणार. त्यासाठी खासदारांना 24,000 रुपये पगार वाढवून दिला. आणि पगार कसा वाढवला तात्या? या वर्षी निर्णय घेतलाय 4 दिवसापूर्वी. आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का? मागच्या 2 वर्षापासून तो पगार लागू करणार आहे, पेन्शन बी लागू करणार आहे, भत्ता बी लागू करणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही. आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो. कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देऊ, असं करू तसं करू. मात्र हिटलर वृत्तीच्या या सरकारनं, आणि तो त्याचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही असा तो मुख्यमंत्री येऊन सांगतो की कर्ज भरून टाका. म्हणजे यांच्या प्रॉपर्ट्या आपण आता काम करायचं. ही माझी शेती आहे, शेतीमध्ये शेतकरी काम करतं, टॅक्स भरतं, मेहनत करतं, घाम गाळतं, रक्ताचं पाणी करतं आणि या टॅक्समधून यांचे बंगले बांधायचे, या टॅक्समधून यांच्या कारसाठी, यांच्या बंगल्यांसाठी, यांच्या मोठमोठाल्या प्रॉपर्ट्या खरीदण्यासाठी, खरीद फरोख्त करण्यासाठी यांना पैसा द्यायचा. हा अत्यंत छान दोन निर्णय सरकारने घेतलेले आहेत. मला असं वाटतं जी तरुण पिढी आहे, जी विराट कोहलीला, सचिन तेंडुलकरला, रोहित शर्माला, महेंद्रसिंग धोनी यांना हिरो या ठिकाणी मानत आहे, IPLच्या धावा या ठिकाणी मोजत आहे, तर तुमचा हिरो विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा गुटख्याची ऍड करत आहे, सट्टा खेळा म्हणत आहे, सट्टा. तर तुमच्या बापानं ढेकळामध्ये काम करून कमवायचं आणि तुम्ही सट्टा खेळायचा, सट्टा. आणि या सट्ट्यामध्ये तुम्हाला मदत कोण करणार? तुमचे हिरो मदत करणार. तुमचे सलमान खान गुटखा खा म्हणणार, ते रोहित शेट्टी गुटखा खा म्हणणार, तुमचे सर्व मराठी ऍक्टर लाचार झालेले पैशासाठी तुम्हाला जुगार खेळायला लावताय आणि तुम्हाला सट्टा खेळायला लावताय, तुम्हाला गुटखा खायला लावताय. आणि तुमचे नेते दंगल करताय, दंगलीमध्ये आपल्या पोरांना अडकवताय, जाती जातीत भांडणं लावताय आणि हळूच इकडे यांचा पगार वाढवून घेतायत. आता खासदारांचा पगार वाढवला, 24% मिळणाऱ्या या पगारामधून अशी कुठेतरी तरतूद करा म्हणावी त्या पगारामध्ये की एखादा शेतकरी कर्जबाजारी होऊन मेला, आत्महत्या केली, त्याच ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी, त्याच्या मैतीवर भाषण देण्यासाठी, या खासदाराला येण्या जाण्यासाठी तो 24% निधी वापरण्यात यावा. तसंच आता आमदारांचाही निधी वाढवण्यात यावा, यासाठी आम्ही आंदोलन करू की आमदारांचाही पगार या ठिकाणी वाढवण्यात यावा. तुम्ही खूप दुर्बळ झालेले आहात, तुम्ही खूप गरीब झालेले आहात आणि तुम्हाला पगारांची गरज आहे. या नवीन वर्षानिमित्त सर्व तरुण बांधवांना हाच एक संदेश आहे की आपण एक अशा पिढीला हिरो मानतो आहोत जे आपल्याला बर्बाद करत आहे आणि जे खरे नायक आहेत, जे खरं आपलं आयुष्य भविष्य ठरवू शकतात, त्यांना आपण वाऱ्यावर सोडलेलं आहे. खरं तर असंच चालू राहिलं तर विचार करताना सुद्धा या राजकारणाची वीट येते. असं वाटतं यापासून लांब गेलेलं बरं, कारण एवढा विचित्र प्रकार या ठिकाणी सुरू आहे. कार्यकर्ते गुंड करते आणि दादागिरी, कोणी कोणाला बोलायला तयार नाही, कोणी कोणाला बोललं तर रस्त्यावर यायला तयार आहे, मात्र शेतकऱ्याविषयी बोलायला तयार नाही, गोरगरीब कष्टकरी यांच्याविषयी बोलायला तयार नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आज झालेली आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं होतं. धन्यवाद मित्र. जय शिवराय.